तर वडाळ्यातनं एक धक्कादायक बातमी. Wadala मध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे आणि त्यात एकाचा मृत्यू झालाय. रस्त्याच्या कडेला झोपलेल्या मायलेकाला अक्षरशः चिरडण्यात आलाय. त्यात आई गंभीर जखमी झालेली आहे तर मुलाचा जागीच मृत्यू झालाय. कमल रिया असं कार चालक महिलेचं नाव आहे. या क्षणाची एक मोठी आणि धक्कादायक बातमी आपण बघतोय. वडाळ्यात हिट अँड रनची घटना घडली आहे ज्यात एकाचा मृत्यू झाला. रस्त्याच्या कडेला हे मायलेक झोपले होते आणि या झोपलेल्या मायलेकांना अक्षरशः चिरडण्यात आलंय आणि त्यात आई गंभीर जखमी आहे आणि त्या मुलाचा जागीच मृत्यू झालाय. तर कमल रिया असं त्या कार चालक महिलेचं नाव आहे. याच कार चालक महिलेनं या रस्त्याच्या कडेला झोपलेल्या मायलेकांना अक्षरशः चिरडलेलं आहे. त्यात आई गंभीर जखमी झालेली आहे, मात्र मुलाचा त्या क्षणी जागीच मृत्यू झालेला आहे. आपण बघतोय अशा पद्धतीनं हिट अँड रनच्या घटनांमध्ये वाढ होते. वडाळ्यात आता ही हिट अँड रनची घटना झालेली आहे आणि त्यात एकाचा मृत्यू झालेला आहे. अतिशय गंभीर अशी ही घटना. कमल रिया नावाची कार चालक महिला भरधाव वेगानं येत असताना रस्त्याच्या कडेला झोपलेल्या मायलेकाला अक्षरशः चिरडलेला आहे. वडाळ्यातली ही अतिशय दुर्दैवी अशी घटना. या दुर्घटनेमध्ये आई गंभीर जखमी झालेली आहे, मात्र त्या मुलाचा जागीच मृत्यू झाला.
रात्री आपल्या दारामध्ये आमच्या समाजाच्या महिला लहान मुलाला घेऊन झोपल्या होत्या. त्या एक इसम दारूच्या नशेमध्ये त्या ठिकाणी गाडी चालवत होता. ती गाडी अक्षरशः त्या लोकांच्या अंगावर घेऊन गेला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये काल रात्री दोन वर्षाचा मुलगा जागीच त्या ठिकाणी ठार झालेला आहे आणि त्याची आई तिच्या मानेला गंभीर दुखापत या ठिकाणी झालेली आहे.